विद्यार्थ्यांनी केलेले आहेत. विद्यार्थ्यांच्या कल्पकतेला जितकं सलाम देईल अशा पद्धतीने
मुलांचा वैज्ञानिक दृष्टिकोन वाढतो.
पद्धती आणि नवीन तंत्रज्ञान याची सांगड घालून जीवन कसं जगता येईल.
मुळे आपल्याला कॅन्सर, रेस्पिरेटरी डिसिजेस होऊ शकतात. आता ते का?
बनवण्यासाठी मी PVC pipe, colouring roller, waste plastic.
लावायसाठी आहे. हे यंत्र जर आपण शेतात नेऊन लावले तर वाऱ्याच्या सहाय्याने हे पंख्याचे मध्ये फिरते.
मॉडेल्स बघायला मिळाले, मॉडेल्सची माहिती मिळाली.
तळेरे येथे वामनराव महाडिक माध्यमिक विद्यालय प्रांगणात 51वे कणकवली तालुकास्तरीय विज्ञान प्रदर्शन पार पडले. यावेळी तालुक्यातील शाळांच्या प्रतिकृती लक्षवेधी ठरल्या. तर पाहूया विज्ञान प्रदर्शनातील सोनेरी क्षण आणि करूया कौतुक. पहा फक्त नंबर.
नमस्कार, माझे नाव विधी विरेंद्र चिंदरकर. आम्ही विद्यामंदिर हायस्कूल कणकवली या शाळेतून आलो आहोत. आम्ही हे जे मॉडेल केलं आहे त्याचं नाव आहे डस्ट कलेक्टर. तर आपण बघितलं तर जेव्हा शिक्षक वगैरे शिकवत असतात किंवा ते डस्टरने पुसत असतात तेव्हा जे चॉक असतं त्याचे जे पार्टिकल्स असतात ते इकडे तिकडे पसरल्यामुळे शिक्षकांना त्याचा त्रास होत असतो. त्यांना खोकला, सर्दी असे बाहेरून आपल्याला लगेच त्या कॉन्टॅक्टमध्ये आलं की त्रास सुरू होतात. पण आपल्याला हे माहीत नाही आहे की चॉकमुळे आपल्याला कॅन्सर, रेस्पिरेटरी डिसिजेस होऊ शकतात. आता ते का? तर मुळात जो चॉक असतो, हा चॉक जो बनलेला आहे तो कॅल्शियम कार्बोनेट, कॅल्शियम सल्फेट आणि अजून खूप पदार्थ ह्यांच्यापासून बनलेला आहे. ह्याच्यातलं जे कॅल्शियम सल्फेट आहे म्हणजे जिप्सम, हे आपल्या बॉडीसाठी खूप हानिकारक असतात, खूप हार्मफुल असतात. कारण शिक्षक जेव्हा बोलत असतात तेव्हा जर ते पार्टिकल्स आपल्या बॉडीमध्ये गेले तर ते लंग्समध्ये साठून राहतात आणि त्याच्यामुळे आपल्याला हार्ट डिसिजेस, रेस्पिरेटरी डिसिजेस असे अनेक आजार होतात. आपल्याला वाटतं की आजकाल आपली लाईफ खूप फास्ट झाली आहे, फास्ट फूडमुळे वगैरे आपल्याला कॅन्सर वगैरे होतात किंवा अजून रोग होतात. पण हे देखील कारण आहे, हे आपल्या अद्यापही लक्षात येत नाही किंवा आपल्याला ह्याची जाणीवही नसते. मग हे प्रमाण कमी व्हावं यासाठी आम्ही हा डस्ट कलेक्टर बनवला. आता हा डस्ट कलेक्टर जो आहे हा दोन युनिटमध्ये आहे. एक आहे सक्शन युनिट आणि एक आहे डस्ट कलेक्टर युनिट. आता हा वर्क कसा करतो तर हा एक व्हॅक्यूम क्लीनर कसा आपला घरात फिरवला की जो कचरा असतो तो आतमध्ये सक करून घेतो, तशाच प्रकारे हा देखील वर्क करतो. ह्याच्यामध्ये डस्ट कलेक्टर जो आहे त्याच्यामध्ये आम्ही इथे एक मोटार फॅन बसवलेला आहे. हा मोटार फॅन चालू केला की तो इथे फिरायला लागतो आणि जसं व्हॅक्यूम क्लीनर वर्क करतो तसं तो फिरल्यामुळे जी आपण डस्टरने पुसतो तेव्हा जे पार्टिकल्स आहेत ते आतमध्ये सक करून घेतो. त्याच्यामुळे जे बाहेर पार्टिकल्स उडतात ते 70% तरी कमी होतात आणि त्याच्यामुळे शिक्षकांचा धोका टळतो. हे बघा, आता इथे डस्ट पावडर आहे.
ही ह्याच्यामुळे सक होते आणि हे बघा, इथे व्हाईट व्हाईट पावडर दिसते. ही सगळी ह्या पाईपमधून त्या कलेक्टर युनिटमध्ये जमा होते आणि इथून ती आपण परत बाहेर देखील काढू शकतो. त्याच्यामुळे किमान 100% नाही पण 70% तरी ह्याचं प्रमाण कमी होतं आणि ते आजच्या स्थितीला आपल्यासाठी खूप फायदेशीर आहे.